युती करण्याबाबत आम्ही सकारात्मक, पण भाजपकडून कोणतंही निमंत्रण नाही. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शंभूराज देसाई यांनी दिली माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळेच राजकीय पक्षांनी हालचालींना सुरुवात केली आहे. बैठकांसह गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत. SATARA जिल्ह्यात देखील घडामोडींना वेग आला आहे. दरम्यान या निवडणुकीत महायुतीतील सर्व घटक पक्ष एकत्र लढणार की स्वतंत्र लढणार याबाबत अद्यापही निर्णय झालेला नाही आणि याच पार्श्वभूमीवर शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. युती करण्याबाबत आम्ही सकारात्मक आहोत, मात्र भाजपकडून अद्याप कोणताही निमंत्रण आलेलं नसल्याची प्रतिक्रिया साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष अतुल भोसले यांनी युती करण्याबाबत मित्रपक्षांना निमंत्रण दिलेलं आहे, मात्र अजून प्रतिसाद आलेला नाही अशी प्रतिक्रिया भोसले यांनी दिली आहे. आणि यावर बोलताना मंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटलंय, मागील आठवड्यापूर्वी निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतील तीनही पक्षांची जिल्ह्यात बैठक झाली. या बैठकीला भाजपाचे जिल्हाध्यक्ष अतुल भोसले, स्वतः मी शंभूराज देसाई आणि खासदार नितीन पाटील, आमदार महेश शिंदे उपस्थित होते. मात्र भाजपाचे दोन्ही मंत्री उपस्थित नसल्यामुळे ही बैठक पुन्हा घेऊ असं जिल्हाध्यक्ष यांनी म्हटलंय, असं देसाई यांनी सांगितलं आहे. अद्यापही पुढील बैठकीबाबत आम्हाला निमंत्रण मिळालेलं नाही. युती करण्याबाबत आमचे प्रयत्न सुरू आहेत असं शंभूराज देसाई यांनी म्हटलंय. भाजपकडून कोणताही निरोप आमच्यापर्यंत आलेला नाही अशी प्रतिक्रिया शंभूराज देसाई यांनी दिलेली आहे.
8 दिवसापूर्वी माननीय अतुल भोसले जिल्हा अध्यक्ष भाजप, आमदार महोदय, मी, खासदार नितीन काका, आमदार महेश शिंदे साहेब, आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये प्राथमिक चर्चा झाली. आता त्या बैठकीला भारतीय जनता पक्षाचे दोन माननीय मंत्री महोदय जिल्ह्यातले ते नव्हते. अतुल बाबा म्हटले, मी आमच्या दोन्ही मंत्री महोदयांची वेळ घेतो आणि आपण परत बैठक ठेवू. त्यांच्याकडनं बैठकीचा निरोप आलेला नाही. असं ठरलं होतं समन्वय समितीमध्ये राज्याच्या पालकमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यातल्या इतर मित्र दोन्ही पक्षांना बरोबर घेऊन प्राथमिक बैठक घ्यावी, सर्व आमदार खासदारांना घेऊन. त्याप्रमाणे मी 8-10 दिवसापूर्वी बैठक साताऱ्यामध्ये घेतली, चर्चा झाली. आता अतुल बाबा जर म्हणत असतील निमंत्रण दिले तर आता ते कोणाजवळ दिलं मला माहीत नाही, पण चर्चा तर आम्ही सुरू केली होती पालकमंत्री म्हणून मी. चर्चा सुरू झाली, पुढे जाऊ शकली नाही, एवढा विषय आहे.
नाही, पण आता कमी राहिलं, शिवसेना स्वबळावर लढणार का?
आमची तयारी सुरू आहे, आमचा युती करण्याचा प्रयत्न आहे. जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी युतीची चर्चा ज्या ज्या ठिकाणी होईल त्या त्या ठिकाणी आम्ही युती करू. आम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांना प्राथमिक चर्चा करण्याचे अधिकार दिलेले आहेत. जिल्हा प्रमुखांना आम्ही सांगितलेलं आहे की त्या त्या नगरपालिका हद्दीमध्ये जी प्राप्त परिस्थिती आहे त्याप्रमाणे प्राथमिक चर्चा तुम्ही करा आणि जिल्ह्यातली अंतिम चर्चा मी आणि आमचे संपर्क प्रमुख शरद कमसे साहेब आम्ही दोघं बसून त्याच्यावर अंतिम निर्णय घेऊ.
Bureau report, SBN Marathi, Satara.